नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुम्ही हात द्या, आम्ही साथ देतो. आलेल्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आणि येईल त्या संकटांवर मात करून स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहता यावे म्हणून गेली 25 वर्ष प्रभा गृह उद्योग आणि जागृती फाउंडेशनच्या माध्यमातून सौ रत्नप्रभा बेल्हेकर आणि त्यांच्या टीमने महिला सक्षमीकरणाचे लावलेले रोपटे आता खूप छान बहरलंय. गावोगावी जाऊन गरजू आणि गरीब महिलांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देण्याचे काम ही संस्था करते. या उपक्रमाअंतर्गत नुकतेच स्थळ बाजार आणि अलिबाग येथे शिवणकामाचे प्रशिक्षण लावण्यात आले होते. 25 महिलांनी याचा फायदा घेतला. सौ चेतना पाटील आणि लक्ष्मी मुकादम यांनी अतिशय उत्तम असे प्रशिक्षण महिलांना दिले. या उपक्रमातून महिलांना आणि मुलींना उत्तम अशी व्यावसायिक संधी उपलब्ध व्हावी अशी इच्छा संस्थेच्या अध्यक्षा सौ अनुष्का गायकवाड यांनी यावेळी बोलून दाखवली. यापुढे आमचे हे कार्य अविरत चालू राहील असे आश्वासन सौ बेल्हेकर यांनी महिलांना दिले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil तृप्ती भोईर, अलिबाग.